असं म्हणतात की माणसे पूर्वी माकडी होती आणि नंतर हळूहळू त्यांच्या शरीरात बदल होत गेले. तुम्ही माकडांना माणसांची नक्कल करताना आणि माणसांसारखी कामं करताना अनेकदा पाहिलं असेल. माकडांच्या करामतीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. याआधी उन्हाळ्याने त्रस्त झालेल्या माकडांचा स्विमिंग पूलमध्ये पोहतानाचा video viral झाला होता. थंडगार पाण्यामध्ये माकड खेळताना या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. दरम्यान सध्या माकडाचा एक असा व्हायरल होत असलेल्या, ज्यामध्ये माकड माणसाची नक्कल करताना दिसतोय. या व्हिडिओनी नेटकरांचं लक्ष वेधून घेतलंय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. माकड माणसासारखे बसून ताटात जेवण करताय. संपूर्ण संस्कृती आणि शिष्टाचारासह टेबल खुर्चीवर बसून जेवण करताय. व्हिडिओ पाहून लोक चक्क थक्क झालेत. हा व्हिडिओ चलो बिहार घुम नावाच्या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला. व्हिडिओमध्ये एक माकड आरामात खुर्चीवर बसले आणि समोरच्या टेबलवर एका ताटामध्ये जेवणाचा आनंद घेत आहे. ताटात डाळ, भात आणि भाज्या दिल्या जातात. तसेच जवळच एका भांड्यात दही ठेवलं जातं. माकड भाजी आणि भात अगदी निवांतपणे आणि विनम्रपणे खाताना दिसतंय. हा व्हिडिओ मागून काढण्यात आला असून कदाचित माकड दुसऱ्यासाठी दिल्या जाणाऱ्या जेवणाचा आस्वाद घेत असल्याचं दिसतंय. व्हिडिओला कॅप्शन देत लिहिलंय की आज कोणीतरी एकत्र जेवायला आलं वाटतं. व्हिडिओला एक पूर्णांक पंचवीस लाखांहून अधिक लाईक्स मिळालेत आणि अनेक दशलक्ष वेळा पाहिला गेलाय. या व्हिडिओने food delivery app Swiggy Swiggy इन्स्टामार्टचे लक्ष वेधून घेतलंय. व्हिडिओवर कमेंट करताना त्यांनी लिहिलंय, एक दोन आंबे मिळाले असते तर मजा आली असती. अनेक युजर्सनी मजेशीर कमेंट्स केल्यात. एका युजरने लिहिलंय की आणखी एक दोन पोळ्या द्या. दुसऱ्याने लिहिलं, त्याचे टेबल मॅनर्स माझ्यापेक्षा चांगले आहेत. तिसऱ्याने पापड कोथिंबीर कुठे असं लिहिलंय. एकाने लिहिलंय, कोणीतरी त्याच्याकडून टेबल मॅनर्स शिकले पाहिजेत.